शेतकऱ्यांसाठी अतिशय दिलासादायक बातमी पाहायला मिळत आहे. जाणून घेण्या अगोदर चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेल ऑलवरती टाका, जेणेकरून की रोजची रोज ताजी घडामोड या चॅनलवरती पाहायला मिळेल. तर शेतकऱ्यांसाठी दिलासा देणारी बातमी म्हणजे पीक विमा वितरण आणि पीक विमा अनुदानाचे कार्यक्षम वितरण यासाठी सरकार प्रक्रिया सुलभ करत आहे. पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांच्या खात्यात त्वरित हस्तांतरित करण्यासाठी विमा कंपन्या पुन्हा शेतकऱ्यांच्या पीक विमा अर्जाची पडताळणी करत आहेत. अर्जाची पडताळणी झाली त्यांच्या खात्यावर पीक विमा क्रेडिट जमा करण्यात येत आहे. अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. ज्या शेतकऱ्यांचे महसूल मंडळ पीक विम्यासाठी पात्र ठरले आहे त्यांच्या खात्यात पीक विम्याची आगाऊ रकमेपैकी पंचवीस टक्के रक्कम जमा केलेली आहे. शेतकऱ्यांसाठी दिलासादायकच बातमी म्हणावं लागेल. तर शेतकरी मित्रांनो, पीक विमा वितरण आणि पीक विमा अनुदानाची कार्यक्षम वितरण यासाठी जी आहे ती प्रक्रियाही सुलभ करत आहेत हे आपल्यालाही पाहायला मिळत आहे. अत्यंत महत्त्वाची बातमी आहे. रोजची रोज जाणून घेण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करून नोटिफिकेशन बेलला ऑलवरती टाका. या चॅनलवरती ताजी घडामोड तुम्हाला रोजची रोज पाहायला मिळेल. धन्यवाद.